पहिल्या दिवसापासून समग्र देश सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झाल्याचं सांगतोय. सोमनाथ सूर्यवंशीच्या अंगावरती किती वन होते, किती त्याला बेदम मारलं होतं, याचे व्हिडिओ आणि फोटो देशासमोर आणण्याचं काम मी केलं. तुम्ही सुप्रीम कोर्टापर्यंत नेलं. आता सुप्रीम कोर्टाने सांगितलंय तोच निर्णय. आता कुठं जाणार आहेत? आता डोनाल्ड ट्रम्पकडे जाणार आहेत का? लाज वाटली पाहिजे राज्य सरकारला. अरे, संविधानाच्या रक्षणासाठी बलिदान गेलेल्या शहीद सोमनाथ सूर्यवंशीच्या क्रूर हत्याकांडाचं सुद्धा तुम्ही राजकारण करता. शहीद सोमनाथ सूर्यवंशीच्या न्यायाचा खेळ या सरकारने केला, मी निषेध करतो. हायकोर्टाच्या आदेशाचा अवमान, सुप्रीम कोर्टापर्यंत गेले आणि एरवी हायकोर्टाचा, सुप्रीम कोर्टाचा आदेश म्हणून झोपडपट्ट्या पाडणारं हे सरकार सोमनाथ सूर्यवंशीच्या आरोपींवरती गुन्हे दाखल करायला सुप्रीम कोर्टापर्यंत लावलं. सात महिने घातलेत. कोणता न्याय मिळाला आम्हाला? जर फक्त एफ आय आर दाखल करायला सुप्रीम कोर्टापर्यंत जावं लागत असेल तर येणाऱ्या काळात प्रत्येक जेलमध्ये माणसं मारून तुम्ही खुशाल आम्हाला सुप्रीम कोर्टापर्यंत पाठवणार. लाज वाटली पाहिजे राज्य सरकारला, गृहमंत्र्याला. अरे, करायचे खेळ, राजकीय खेळ करा, राजकीय इव्हेंट करा, निदान शहीद सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्याकांडाचा राजकीय इव्हेंट नसता करायचा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, निवडणुकांसाठी तुम्हाला सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्याकांडाचं राजकारण करायचं म्हणजे विलंब लावताय. संसदेतला आवाज, रस्त्यावरचा आवाज, लॉंग मार्चचा आवाज, आंदोलनाचा आवाज, निवेदनाचा आवाज, गावागावातला आवाज, हा आवाज दाबण्यासाठी तुम्ही हा खेळ केला. समजत नाही आम्हाला? सुप्रीम कोर्टापर्यंत एफ आय आर दाखल करायला घेऊन जाण्यासारखी केस आहे. अरे, मॅजिस्ट्रेट सांगतंय पोलीस कोठडीमध्ये मारलंय, त्यांचा अहवाल आहे, पोस्टमॉर्टमचा अहवाल आहे, त्याला मारलंय, तरी सुद्धा आम्हाला तुम्ही हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट दाखवता, दिशाभूल करता, राजकारण करता, राजकीय इव्हेंट करता. सात महिन्यात शिक्षा व्हायला पाहिजे फडणवीस साहेब, शिक्षा. तुम्ही सात महिन्यात एफ आय आर दाखल करायचे आदेश देताय. आता इथून पुढे एस आय टीची चौकशी, आयओची चौकशी, अमुक चौकशी, तमुक चौकशी म्हणत न्याय द्यायला तुम्ही सत्तर वर्ष लावणार आहेत.
धिक्कार आहे, आम्ही निषेध करतो. आम्हाला न्याय नाही मिळाला तर विलंबाच्या नावावरती आमच्यावरती अन्याय झालेला आहे. सोमनाथ सूर्यवंशीच्या आरोपीला आतापर्यंत फाशी व्हायला पाहिजे होती, फक्त एफ I ची त्या ठिकाणी आदेश आलेत आणि याच्या माग राज्य सरकारने केलेलं राजकारण आहे, याचा आम्ही निषेध करतो.